हे आपले उमेदवार आहेत राजन साळवी शिवसेनेचे, हा त्यांची निशाणी आहे मशाल. हे आपलं
मशाल चिन्ह
तीन नंबरचं, हां दाबा बघे बटन, हां असं करायचं मतदान. हां
दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव शांताराम लक्ष्मण धुमक, गाव देवडे.
हा, आता इलेक्शन आहेत तर तुम्हाला इथला आमदार म्हणून कोण पाहिजे?
इथले आमदार म्हणून राजन साळवीच पाहिजे. त्यांनी
गाव कुठलं?
किरबेट, लाखनवाडी.
अं, काका, आता तुम्हाला माहिती आहे आता सध्या अं, इल- निवडणुकीचं वातावरण आहे, तर तुम्हाला sakharpa लांजा राजापूर मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोण आवडेल काका?
हो. नाही, आमचे काय आहेत तेच आम्हाला का आमदार अजूनपर्यंत आमचे साळवी साहेब आहेत तेच आम्हाला आवडतात.
हे बघा, हे तीन नंबरचं बटन आहे, ते दाबायचं. हे का?
राजन साळवी तीन नंबरचं बटन दाबायचं.
निशाणी मशाल आहे, असं त्याचं तीन नंबरचं बटन असणार आहे. हां हे आपले उमेदवार आहेत राजन साळवी शिवसेनेचे, हां त्यांची निशाणी आहे मशाल. हे आपलं
मशाल चिन्ह
तीन नंबरचं, हां दाबा बघे बटन, हां असं करायचं मतदान. हां
भरघोस मताने विजयी करा.
भाई, हे पेटी बघितली का आमची?
आमची का माझी का पण अशी आहे होती, पण आता ती जुनी झाली.
गेलं?
पत्र दिलं का?
हे काय माझ्याकडे आहे?
घरच्या घर नाही बापा नाही.
काकी या. कोण आहे तुमचं?
या या. म्हातारा कुठे आहे? आतमध्ये घरात आहे.
तीन नंबरचा मशाल चिन्ह आहे राजन साळवी.
हे बघ, तीन नंबर.
चला.
भाई दाखवा जरा व्यवस्थित. भाई दाखवा.
हा हा, हे तीन नंबर वर मोठ्या अक्षरात हे मशाल मागे दिली हो ना मशालला, तशी ती आहे माझा आमच्या लावलेलं.
हो, हा तशी. हा, येस. चला, बरोबर आहे ना.
आमच्या का मशाला लावलेली.
काकी, तुम्हाला इकडचा लांजा राजापूर साखरपेचा आमदार म्हणून कोण पाहिजे?
राजन साळवी.
का?
त्यांनीच आमचं हे केलं आहे विकास, गावाचा विकास केला आहे.
गावाचा विकास. हां, thank you. काकी, नाव काय तुमचं?
परिणिता दिलीप कांगणे.
लाडक्या बहिणीचा काय तुम्हाला फायदा झाला का योजनेचा?
योजनेचा कसला, महागाई वाढली, पैसे मिळालं पण महागाई वाढली.
हां, काय काय वाढलं?
काय काय खोबरं वाढलं, तेल वाढलं.
म्हणजे या योजनेचा फायदा झाला एकीकडनं, पण पण शासनाने तोटाच केला.
फायदा कसला झालाय? हां.
हे नाव काय तुमचं?
कविता तुकाराम मोडये.
अं, आणि गाव कुठलं आहे?
देवडं.
हां, आणि तुम्हाला आमदार म्हणून आता भविष्यातला आमदार म्हणून इकडचा लांजा राजापूर साखरप्याचे अं, कोण पाहिजे?
राजन साळवी.
राजन साळवी. का? त्यांनी काय काय केलं एवढं गावाचं?
आपल्या इथे सगळे रस्ते बिस्ते केले आहेत, पाकाड्या बिकाड्या झाल्या आहेत, पूल बिल.
पाकाडे सर्व साळवी राजन साळवीनेच केलेलं आहे.
बघा, तीन नंबरला आहे.
म- मशीन कुठे आहे? काय बघूया.
हा?
आपलं चिन्ह कुठलं? मशाल. दाबा बघूया.
तीन नंबरचं बटन दाब.
काय म्हणताय?
अरे उभं राहा, सरळ उभी राहा सगळी छत्र जाऊ दे, आडव्यावर जाऊ दे. गावावरती, गावावरती साहेब. बरोबर आहे. होय होय, शेतकरी वाटलं पाहिजे. काय टेन्शन नाही, शेती मजबूत आहे.
बस बस, एवढंच बस बस. चला, या पुढे या. हे राजन साळवी आहेत आपले.
हा, माहिती आहे, माहिती आहे, मला माहिती आहे सगळं.
आणि हे आपलं दाबा बघ, दाबा बघूया.
चिन्ह तर माहिती आहे मला.
तीन नंबर, तीन नंबर.
नाही, तीन तीन नंबर पलीकडे.
हे हा, तेच तीन नंबर इकडे आहे. हे घे, हे घे, दाबलो नाही.
दाबा दाबा, मशीन चालू आहे का?
द्या त्यांना द्या.
हा, बरोबर.
घेत आहे.
भरघोस मताने विजयी करा.
विजय, हे घे, द्या, द्या.
बघायची नाही बरं, मशाल बघायची, त्याच्या पुढं बटन दाबायचं. हं?
ते तयार येतात ना, मग जमलं.
ते कसं उठून दिसत.
चला.
आता नाव काय तुमचं?
माझं नाव शांताराम लक्ष्मण धुमक, गाव देवडे.
गाव? हां, आता इलेक्शन आहेत तर तुम्हाला इथला आमदार म्हणून कोण पाहिजे?
हां, इथले आमदार म्हणून राजन साळवीच पाहिजे. त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत. या आमच्या देवडे गावामध्ये अडीच कोटीचा हा ब्रिज ओपन केला आहे राम मंदिरच्या इथं. हा राम सेतू बांधलेला आहे. तसेच किरबेटमध्ये पण त्यांनी केलेलं आहे आणि भरपूर अशा पायावाटा केलेल्या आहेत त्यांनी.
पण लोकांचं म्हणणं आहे की राजन साळवींनी काही काम केलेलं नाही, ते खरं आहे काय?
खरं नाही, त्यांनी भरपूर अशी कामं केली आहेत. साखरप्यापासून इथपर्यंत तो दवाखाना केलेला आहे, त्या सगळं मोफ मोफत आपल्याला उपचार भेटतात तिथे. आणि गावागावात अशा पाखाड्या त्यांनी केलेल्या आहेत.
म्हणजे घरोघरी विकास पोचलेला आहे राजन साळवींचा.
हा विकास पोचलेला आहे. हा, आमचं मत राजन साळवीलाच जाणार, मशाल चिन्हावरच शिक्का मारणार आम्ही.
हां, मग तुमचं मत कोणाला असणार आहे यावेळेला?
ना मुंबईला
नाही
मुंबईत गेलं मायाला घट्ट
दिल्या समोर समोर ते
माया तो डॉक्टर गेलाय परवा.
योग्य पोट दुखतंय त्याचं.
पोट दुखतंय लावा नाही.
कोणाचं
माया मांडवकर
मायाचं काय आलं फोटो काय कुठं आहे माया? कुठं आहे? आई कुठं माया?
माया डॉक्टर काय गेलाय.
दोन दिवस बोंबलत
आमची मशाल आम्ही काढलेली नाही आहे,
तशीच आहे.
ते ठेवा, काढायचीच नाही भाई.
तसेच आहे, काढणारच नाही आम्ही कोण.
अरे आपण तिथलेच आहे, काढून फायदा काय हे?
माझ्या घराला
हा?
काय पाणी मी चहा बी करू चहा?
नको.
अहो आमच्या एवढ्या घरात आले चहा, कोरी चहा.
जेवायला येतो.
भाई चला,
चला चला
अजून फिरायचं का?
चहा उभा पट्टा क्रिकेट पण आज आहे.
चला बाई.
बाय.
पत्र पत्र कुठं आहे?
आहे आहेत घरात कोण आलेत का? येत आहे, येतील, ओरडताय, येऊ दे बाहेर बघायला कोण कोण आले.
अतिशय कुठे गेले? जुना शेट आहेत माझं तुम्ही.
नमस्कार,
अ, काका, नाव काय तुमचं?
माझं श्रीकांत केशव लाखन,
आ, आणि गाव कुठलं?
किरबेट लाखनवाडी.
अ, काका, आता तुम्हाला माहिती आहे आता सध्या अ, इल- निवडणुकीचं वातावरण आहे, तर तुम्हाला sakharpa लांजा राजापूर मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोण आवडेल काका?
हो नाही, आमचे काय आहेत तेच आम्हाला का आमदार अजूनपर्यंत आमचे साळवी साहेब आहेत तेच आम्हाला आवडतात. आम्ही त्यांना टाकून कुठं बाहेर जातच नाहीत.
पण अ, लोक लोकांचं असं म्हणणं आहे की साळवी साहेबांनी विकासात्मक काही कामं केलेली नाहीत.
नाही नाही, लोकांचं मत असून दे ना, पण आमचं तरी आहे ना. एवढी कामं केली, आणखीन काय कामं करणार मला सांगा तुम्ही. दीड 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 दोन दोन कोटीचे पूल बांधले, हे दोन तीन पूल बांधले किरबेटपासून भवड्यापासून हे किरबेटपर्यंत तर देवड्यापर्यंत.
कोणती कोणती कामं आली तुमची?
हे काय काम करत नाहीत म्हणून बांधले. परत आता जनावरांचा दवाखाना मंजूर केला, किरबेट उपकेंद्र केलं, परत वाडीत जाणारे मोऱ्या पूल असे वाडीत जाणार जाताना त्यांनी केलं. आणखीन काय करणार ते मला सांगा.
बरोबर आहे.
मग
मग ह्याच्या पुढचे तुम्ही आमदार म्हणून कोणाची निवड साहेब करणार?
हो, आम्ही साळवी साहेबांचीच करणार, करणार म्हणजे करणार.
ओके, चालेल, thank you.